आणखी एक मोठी ब्रेकिंग न्यूज येते आणि ती म्हणजे राज्यातले दुपदरी रस्ते आणि पूल यावरील टोल संपूर्णतः माफ करण्याची मागणी आता राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष भास्कर जाधव यांनी केली आहे. जाधव यांनी या संदर्भात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पत्र पाठवलंय. पाहूयात या संदर्भात आमच्या प्रतिनिधीनं त्यांच्याशी केलेली खास बातचीत. समोर आपण बघतोय मुख्यमंत्र्यांना भास्कर जाधव यांनी आता पत्र लिहिलेलं आहे आणि टोल मुक्तीसाठी आता राष्ट्रवादी देखील सरसावल्याचं एकूणच दिसतंय. राज्यातले जे दुपदरी रस्ते आहेत तसंच जे पूल आहेत ते टोल मुक्त करा असं त्यांनी आता पत्र लिहिलेलं आहे मुख्यमंत्र्यांना. अर्थात एकूणच आता आपण बघतोय की महाराष्ट्रात टोलचं जे प्रकरण आहे, टोलच्या झोलचं जे प्रकरण आहे ते इतकं गाजू लागलेलं आहे की आता प्रत्येकालाच जनतेच्या हिताची जाणीव व्हायला लागलेली असं दिसतंय. इतके वर्ष ही सगळी नेते मंडळी नेमकी का झोपून राहिली होती हा खरा प्रश्न आहे. आणि आता काही राजकीय पक्ष आता जेव्हा या टोल प्रश्नी आता हा सगळं प्रकरण एवढं चिघळलेलं आहे, आता जाग आलेली आहे अनेक जणांना. आणि टोल मुक्तीसाठी आपण बघतोय की भास्कर जाधव यांनी आता थेट पत्र लिहिलेलं आहे पृथ्वीराज चव्हाण यांना आणि दुपदरी रस्ते असतील किंवा पूल असतील इथले टोल बंद करावेत अशी आता मागणी केलेली आहे. आपल्याला माहिती आहे वर्षानुवर्ष खरं सांगायचं तर महाराष्ट्रातली जनता नाडली जाते, लूट होते जनतेची आणि हे सगळं आता चव्हाट्यावर आल्यानंतर आपण बघतोय की आता मागणी होऊ लागलेली आहे की दुपदरी रस्ते असतील किंवा पूल असतील महाराष्ट्रातले हे टोलमुक्त केले जावेत. राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षांनी भास्कर जाधव यांनी आता थेट पत्र लिहिलंय पृथ्वीराज चव्हाण यांना. तर एकूणच टोलमुक्तीसाठी आता राष्ट्रवादी देखील सरसावल्याचं दिसतंय. मात्र जिथे आपल्याला माहिती आहे राष्ट्रवादीच्याच छगन भुजबळ यांनी आज म्हटलेलं होतं की राज ठाकरे यांना खरंच काही प्रश्न असतील तर त्यांनी समोरासमोर माझ्याशी त्याविषयी बोलणी करावीत आणि आपल्या टीमला, आपल्या एक्सपर्ट टीमला देखील, तज्ज्ञांना देखील घेऊन यावं, आम्ही सगळी उत्तर देऊ असं सांगितलं होतं. मात्र त्यांच्याच पक्षाच्या भास्कर जाधव यांनी आता वेगळीच मागणी केलेली दिसते.
सर, आपण मागणी केलेली आहे की जे काय दुपदरी आहेत ते त्याच्यावर टोल बंद करण्यासंदर्भातचे काय?
राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी दुपदरी रस्ते आहेत आणि ते रस्त्यांवरती पुलाचं बांधकाम किंवा रस्त्याचं बांधकाम हे खाजगी ठेकेदारामार्फत केल्यामुळं ज्या ज्या ठिकाणी टोल वसुली केली जाते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांच्या महिलांच्या वतीनं आज मागणी करण्यात आली की अशा प्रकारे ज्या ज्या रस्त्यांवर टोल वसुली केली जाते ती वसुली तात्काळ बंद व्हावी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रांताध्यक्ष या नात्यानं त्यांची भूमिका ही मला पटली आणि म्हणून या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय भुजबळ साहेब, माननीय जयदत्त अण्णा क्षीरसागर आणि सर्व वरिष्ठ अधिकारी यांना मी तात्काळ आज पत्र पाठवून ही मागणी केलेली आहे की ज्या ज्या ठिकाणी म्हणून दुपदरी रस्ते आहेत राज्यामध्ये आणि दुपदरी रस्त्यांवर जिथे जिथे टोल सुरू आहे घेणं.
आणि बातमीनंतर बुलेटिनमध्ये वेळ झाले छोट्याशा ब्रेकची. पात्रा TV9.